यातली मुळात जी साखळी आहे ती साखळी देखील आपण स्पष्ट केली की या साखळीनुसार जर आपण लक्षात घेतलं तर राज्य सरकारला पशुवैद्यकीय अधिकारी त्वरित, मग ते कंत्राटी तत्वावर का असेना पण ते भरणं फार आवश्यक आहे. पुढे पाहूयात, बर्ड फ्लूच्या पार्श्वभूमीवर राज्यभर जिल्हास्तरीय नियंत्रण कक्ष स्थापन करणार असल्याची माहिती पशुसंवर्धन राज्यमंत्री Dattatray Bharne यांनी दिली आहे. तसंच पशुसंवर्धन विभागातील रिक्त पदं लवकरच भरली जातील असं आश्वासन भरणे यांनी दिलंय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सागर सुरोसे यांनी.
मला सांगा मंत्री महोदय की काय नक्की परिस्थिती आता राज्यामध्ये आहे, कशा पद्धतीने उपाययोजना ज्या आहेत त्या राज्य शासनाकडून केल्या जात आहेत, आपल्या खात्याकडून केल्या जात आहेत, काय सांगा?
नाही, आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण कलेक्टर ऑफिसला एक कक्ष तयार केलेला आहे. निश्चित प्रकारे जिथं जिथं कुठं ज्या भागामध्ये पक्षी मृत्यू पावतील तिथं कोंबडे असतील, बगळे असतील, कावळे असतील, ताबडतोब त्याची माहिती गोळा करून ते सगळं एकत्र करून ते त्याचा अहवाल हा आपण लॅबमध्ये पाठवून त्याचं ते पॉझिटिव्ह आहेत का निगेटिव्ह आहेत हे खूप त्याची खात्री करून त्या परिसरामध्ये निश्चित प्रकारे काळजी घेतली जाते. आणि आपण पाहिलं बीड असेल किंवा त्या परिसरामध्ये साधारणतः 1 किलोमीटरचा सगळं संपूर्ण एरिया, तर तिथं जर ते पक्षी जर आपल्याला आढळले, संशयित आढळले तर ताबडतोब 1 किलोमीटर तिथं आपण तिथं त्याचं आपण ते पक्षी इतर ठिकाणी त्याचं ते जे आपण ज्याप्रमाणे त्याची काळजी आपण हा त्याची विल्हेवाट आपण लावण्याचा प्रयत्न करतोय. मला सर्व नागरिक बंधू भगिनींना विनंती करायची, असं जर आपल्या भागात कुठं आढळलं तर आपण ताबडतोब ते प्रशासनाला कळवा आणि प्रशासनाला कळवल्यानंतर त्या त्याचे आपण निश्चित प्रकारे त्याची खबरदारी किंवा ते जे काय करता येईल तो करण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या माध्यमातून करता येईल.
मंत्री महोदय, दुसरा एक प्रश्न असा आहे की खरं तर राज्यामध्ये जी पशुवैद्यकीय अधिकारी आहेत त्यांची संख्या देखील कमी आहे, कारण 5000 पक्ष्यांमागे एक पशुवैद्यकीय अधिकारी असणं अपेक्षित आहे. मात्र असं असलं तरी सोलापूर जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर किमान 12,500च्या आसपास जे आहेत त्याच्या पाठीमागे एक अधिकारी येतोय. तर काय नक्की म्हणजे राज्याच्याच
आता राज्याची भूमिका काय आहे, कोरोनाचं संकट आल्यामुळे खरं तर ही भरती राहिलेली, परंतु आता कोरोनाचं जसं संकट कमी होईल, जी काय जिथं संख्या रिक्त पदं आहे तिथं रिक्त पदं ताबडतोब कशी भरली जातील आणि नवीन परीक्षा घेऊन त्या बाबतीत नवीन जे डॉक्टर आहेत ते कसे निवडले जातील यासाठी आमचा सर्वांचा ताबडतोब प्रयत्न चालू आहे आणि निश्चित प्रकारे त्याला यश पण लवकर येईल.
दुसरीकडे एक असा विषय आहे की अनेक आता शेतकरी जे आहेत ते माहिती देत नाही आहेत, कारण त्यांच्या जर पक्षी मरत असतील, पण राज्य शासनाकडून त्यांना अनुदान दिलं जाणार आहे, 90 रुपये एका पक्षाला अनुदान दिलं, त्या संदर्भात काय सांगाल?
मोठ्या पक्षाला नाही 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 माहिती तर ते 100% देत आहेत आणि त्यांनी जरी माहिती नाही दिली तर आमचं सगळ्यांचं लक्ष आहे बारीक. आम्ही ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, तिथले आमचे अधिकारी असतील, पशुधन अधिकारी असतील, किंवा तिथल्या आसपासच्या सगळ्यांनाच माहितीही दडवली जात नाहीत, माहितीही ताबडतोब ते कळवली जाते. त्या नागरिकांनी अजिबात घाबरण्याचं कारण नाही. आणि मी तुम्हाला हे पण सांगतो की बर्ड फ्लूमुळे कुठेही या देशामध्ये किंवा राज्यामध्ये एखाद्या मनुष्याचा मृत्यू झाला अशी कुठेही नोंद नाही, त्यामुळे माणसांनी कुठेही घाबरण्याचं कारण नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कांबळेसह सागर सुरवसे, News18 Lokmat, Solapur.